सगळे या सगळ्या वादाच्या भौऱ्यात मला काही पडायचं नाही आणि आखरी महाराष्ट्र हा एकत्र राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून त्या संदर्भात काय बोलायचं काय नाही बोलायचं मला वाटतं आम्ही ठरवलेलं आहे आणि एकोणीस तारखेनंतर या सगळ्या वक्तव्याबाबतीत असेल आरक्षणाच्या बाबतीत असं मला वाटतं मी सगळ्या समाजाला विनंती करतोय का मी असेल अधिक कोणी नेते असेल त्यांच्या वक्तव्याकडे जाऊ नका प्रत्यक्षात काय घडतं आणि आपण किती चांगलं राहू शकतो याकडेच लक्ष दिलं पाहिजे कारण आता निवडणुका आहे आणि मध्ये धर्माधर्मामधली लढाई आपण या देशामध्ये पाहिली जातीजातीमधली लढाई आपण या देशामध्ये पाहतो आणि खरी हक्काची लढाई मागं पडतं तर मला वाटतं समाजानं राजकीय लोकेवर किती विश्वास ठेवला पाहिजे हे निश्चित केलं पाहिजे जेणेकरून तुम्ही आम्ही एका ताटात जेवणारे समाजबांधव उद्या आमचं ताटच हिसकून जाईल याच्याकडे त्यांनी बारकामे लक्ष घेणं गरजेचं आहे साहेब बेरोजगारी शेतकऱ्यांचे महत्वाचे प्रश्न असताना ओबीसी मराठा वाद घेतोय दुसरीकडे एक आमदार जो आहे तो गोळीबार करतोय अशा महत्वाच्या घटना आता सोयाबीनचे भाव पडले कांद्याचे प्रश्न अंगावर आहे कापसाले फक्त सहा हजार रुपये भाव आहे म्हणजे रोज आम्हाला फोन येतो शेतकऱ्याचे बच्चे भाऊ कापूस विकाव का नाही विकाव का आ, साधा जेवढा खर्च निघाला त्याचे अर्धे पैसे पण निघाले नाही कांदा उत्पादक शेतकरी तुम्ही पाहताय काय हाल म्हणजे कशा पद्धती कांदा निर्यातबंदी केली म्हणून बांगल्यानं संत्रा घेणं बंद केलं दुहेरी तलवार आमच्या अंगावर शेतकऱ्यावर चालली संत्रा उत्पादक शेतकरी मेला कांदा उत्पादक शेतकरी मेला सरकारचं या सगळ्या लक्षाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही त्याचा मी निषेधही करतो कारण शेतकरी जगला तरच देश जगू शकतं तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे शेतकरी या देशाचा करा आहे आणि त्यासाठी जे काही करता येईल ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं आम्ही करू शकतो आपण जर बघितलं तर काल छगन भुजबळ म्हटले मी सोळा नोव्हेंबरलाच राजीनामा दिला आहे त्यानंतर मी अंबडला जाळण्याला सभेला गेलो होतो मात्र हा राजीनामा दिला बाहेर कसा आलं नाही कोणाला समजलेलं नाही मला वाटतं या सगळ्या बाबतीवर मी वीस फेब्रुवारी बोलू सगळं काय असेल सगळी कसं आहे का आमच्या बोलल्यानं अधिक तेल निर्माण होऊ नये किंवा समाजा समाजामध्ये काही वाईट होऊ नये या विचारानं चालणारा मी आहे आम्ही शेतकऱ्यासाठी तिखट बोलू पण जाती जातीमध्ये कुठेतरी तेल निर्माण होईल असं वाईट बच्चूकडू आयुष्यात कधी बोलणार नाही त्याचा विचार करूनच आम्ही समोर पावलं शिवजयंती आहे थोडं शिवाजी महाराजांना अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या अठरा पगड जाती एकत्र राहायला पाहिजे हिंदुस्थान आभीज राहायला पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे या विचारांना असं काही नवीन निर्णय काय आमची सध्या ताकदच नाही नवीन निर्णय घ्यायची समाजानं आम्हाला जेव्हा ताकद देईल तेव्हा चांगले निर्णय घेऊ ना आता कुठं आता दोनच आमदार हो आमचे आम्ही निर्णय घेऊन काय फरक पडणार आहोत सरकारवर कोणावर व मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही सारांगी पाटलांशी कायम समन्वयकाच्या भूमिकेमध्ये होता त्यांच्याशी चर्चा करत होता मात्र मुंबईचा जो मोर्चा झाला गुलाल उधळला गेला आणि त्याच्यानंतर मराठा समाजामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजीचा सूर देखील बघायला मिळतोय अध्यादेश असेल किंवा मसुदा असेल याबाबतही प्रश्न उपस्थित केले त्या सगळ्या बाबतीत मी वीस फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन सांगतो तुम्ही लोकांना शांततेचं आवाहन केलंय मात्र सत्ताधारी आमदार आणि मंत्री वातावरण दूषित करायचं काम करतो घटना बंदूक काढायला काही हरकत नाही पण ते स्वहितासाठी नाही सो चांगल्यासाठी नाही देशासाठी काढावं ना काय हरकत आहे एखादी गोळी आपल्या दिवागात मारून घ्यायला काही हरकत नाही पण ते सो देशाहितासाठी शेतकऱ्यांसाठी मजुरासाठी कष्टकऱ्यांसाठी कळायला काही हरकत नव्हते आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं सुप्रिया ते राजकारण आहे त्याला काय अर्थ हो आमदारांनी जे विरोध आरोप केलेले मुख्यमंत्रीवर माझे करोडो रुपये त्यांच्याकडे पडलेले त्यानिमित्त संजय राऊत यांनी मागणी केली एका मनी लॉन्ड्रिंग गुन्हा दाखल करत त्यांच्यावर कोणावर मुख्यमंत्री शिंदेवर ते कोणा मागणी केली संजय राऊत कोणाकडे मागणी केली कोणाकडे माध्यमातून त्यांनी लेखी पत्र इतर द्यायचं नाही मीडियावर मारणी केला गुन्हे दाखल होत असते का तर राऊतांना आतापर्यंत समजत का नाही हे अहो त्यांनी एक पत्र तयार करायला पाहिजे त्यांचे आमदार विधानसभेत आहे खासदार आहे त्यांनी विधानसभेत मांडावं लोकसभेत मांडावं मीडिया समोर आणि गुन्हे दाखल करावं म्हणजे मला वाटतं हे काही समजायला कारण लागत नाही म्हणजे मांडतात ना तरी कुठं सोमिया मीडिया समोर मांडत नाही सोमिया कागदपत्र घेऊन फिरतं राऊतांनी ते कागदपत्र घेऊन फिरावं निवडणूक आता आचरसंता लागेल असं म्हटलं जाते आहे काय भूमिका आम्ही आमच्या सोयीचं राजकारण म्हणजे शेतकऱ्याच्या सोयीचं राजकारण करत आम्हाला असं वाटतं का लोकसभा जितकी भाजपाले महत्वाची आहे तेवढी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि लोकसभेच्या माध्यमातून विधानसभेच्या जर वाटाघाटी झाल्या तरच आम्ही भाजपासोबत लोकसभेमध्ये राहू नाही तर मग आम्ही जा जळगाव वगैरे एक दोन ठिकाणी अमरावती असेल या तीन चार ठिकाणी आम्ही लढू लोकसभेत आपण वाटाघटी झाल्या तर कुठल्या जागेवर आम्ही लोकसभेचा दावा केलाच नाही आम्ही विधानसभेचा दावा करतोय लोकसभा आम्हाला लढाचीच नाही आहे आम्ही विधानसभेची ताकद ठेवून आहोत आणि ते आता निश्चित झालं पाहिजे म्हणजे लोकसभेला आम्हाला मदत करायला बरं होईल विधानसभेचे कोठा गिटा नाही आमचाच कोठा आहे प्रहारचा आम्हाला कोणत्या कोठ्यात जायची गरज काय काय जर तर मध्ये काही जाऊन फायदा नाही जब आहे तब सुनायगे आपण काळामध्ये <laughs> जानकर असतील किंवा आम्ही जानकर साहेबासोबत एक मिटिंग आम्ही मदतल्या काळात लावतो आहे जानकर आम्ही आणि राजू शेट्टी वगैरे घेऊन एक चांगली ताकद निर्माण होऊन पण शेतकऱ्याच्या प्रश्न घेऊन मजुराचे प्रश्न घेऊन शेतकरी असेल मजूर असेल जे काही निराधार असेल हा अजेंडा घेऊन आम्ही समोर जाऊ भाऊ प्रकाश आंबेडकरांच महाविकास हा प्रश्न तुम्ही प्रकाशरावजींना विचारला पाहिजे ना मी कसं सांगणार त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांच्या मनातलं माझ्यासारखा माणूस सांगू शकेल एवढा तर मी मोठा नाही आहे मला वाटतं ते सांगू शकेल त्यांचे खरं तर प्रकाशजीची एक वेगळी ताकद आहे त्यांची वेगळी ओळख आहे आणि ते पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशज आहे त्याच्यानं त्यांचा जो गरिमा आहे किंवा ना ते त्यांच्या विचारांना समोर जाईल माझ्यासारख्यांनी त्यांनी काय करावं हे सांगणं एवढा मोठा नाही आहे काही दिवसांपूर्वी आमदार असं म्हटलं होतं की आमचा ही जी प्रतिक्रिया आहे या प्रतिक्रियेनंतर काही तास म्हणत नाही तो गायकवाडांनी अशा पद्धतीचा केलं हिंमत वाढवण्याचा प्रयत्न आहे काय आता ते राणेंची भाषा आहे त्यांची जसे ठाकरी भाषा होती तसे राणेंची भाषा आहे तेवढं तुम्ही गांभीर्यानं